हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारच्या आदल्या दिवशीचा, ज्या दिवशी मी शेंगदाणे सोला शेंगा सोलायला घेतल्या होत्या भुईमुगाच्या, कारण की असं मोकळ्या वेळेत मी शेंगदाणे शेंगा सोलत बसते, कारण की मग ते आपल्या भाजीला वगैरे सगळ्याच ह्याला लागतं. सोबतच साईचा अभ्याससुद्धा चालू होता आणि दोन तासांनंतर ना माझं एवढं जे पातेलं आहे ते शेंगदाण्याचं भरलं. तसेच सासूबाईंनी इथे पावट्याच्या शेंगासुद्धा तोडून आणल्या होत्या रानातल्या, त्यासुद्धा सोलून घेतल्या. याचा भातसुद्धा छान होतो, तसेच भाजीसुद्धा होतात. आणि शेतात असल्यामुळे भरपूर असा जेवढा होता तो तेवढा सगळा तोडून आणला, कारण की नंतरच्या तोड्याला पण तो तेवढाच सापडणार आहे. हा दिवस दुसऱ्या दिवशीचा म्हणजेच गुरुवारचा. सकाळी पहिले चहा ठेवला आणि त्यानंतर ना स्वयंपाकाची तयारीसुद्धा करायला घेतली. तर हा फ्लॉवर मी आदल्या दिवशीच चिरून ठेवला होता, जेणेकरून दुसऱ्या दिवशी घाई होऊ नये म्हणून, कारण की घरातली सगळी कामं आवरून पूजा वगैरे सुद्धा मांडायची होती. तर या इथे फ्लॉवरची भाजी करून घेतली, डब्यांना सुद्धा द्यायची होती. तसेच जरी महिलांना उपवास असला तरी बाकीच्यांना उपवास नसतो. तर नंतर ना पहिल्यांदा चहा झाल्यानंतर आता दुसऱ्या वेळेस परत चहा करायला ठेवला. आणि आमचं कसं झालं आता म्हैस दिवसाआड दूध देते, त्याच्यामुळे दूध जरा जपूनच वापरायचं होतं. तेवढा भरपूर असं दूध होतं आणि नाही तेव्हा काहीच नसतं, त्याच्यामुळे दूध जपून जपूनच वापरावं लागतं. आणि मध्येच चपात्या करता करता गॅससुद्धा संपला. तर आता जेवढ्या चपात्या झाल्या तेवढ्यामध्ये डबे भरून घेते आणि नंतर डायरेक्ट चुलीवर मी स्वयंपाक करायला नेला. तर या इथे आता राहिलेल्या चपात्या भाकरी करून घेतल्या, दूध पण तापायला ठेवलं. तसेच मग आता जर समजा चूल जर विझवली तर खिचडी करायला पुन्हा चूल पेटवावी लागणार, त्यामुळे एकीकडे भाकरी चालू असल्यामुळे दुसऱ्या शेगडी जी आहे कोळशाची त्याच्यावर शेंगदाणे भाजायला टाकले. तर बऱ्याचशा ठिकाणी महिला खिचडी खात नाहीत, मी पण नव्हते खात, अगदी साई झाल्यावर सुद्धा नव्हते खात मी. साईच्या वेळेस पण मी पाळलं की तिखट मिठाचं नव्हते खात, पण आता नाहीच होत, त्याच्यामुळे मग आता सुद्धा प्रेग्नंट असल्यामुळे नाही होत, मग औषधं ते घ्यायला लागतं, त्याच्यामुळे मी खिचडी खाते. आणि गावाकडे प्रत्येक महिला खिचडी ह्या खातातच, कारण की त्यांना सकाळी लवकर आपलं आवरून दिवसभर रानात काम करायचं असतं, त्याच्यामुळे गावाकडच्या प्रत्येक महिला या खिचडी खाऊनच उपवास करतात. तर या इथे आता चुलीवर खिचडी करायचं चालू होतं आणि आंब्याला छान असा मोहरसुद्धा लागलेला आहे. आता हा राहील की गळल माहीत नाही, पण पूर्ण आंबा असा मोहरलेला आहे.
मस्त अशी चुलीवर खिचडी करायचं चालू होतं. त्यानंतर ना मग मला बाहेर धुणं भांडी देखील करायची होती, पण सासूबाईंना काहीतरी काम आलं, त्याच्यामुळे खिचडी मग मी परतायला घेतली. छान अशी बटाटा टाकून खिचडी केली. मी बटा खिचडी करताना बटाटा आधी तुपातच परतत असते, पण त्यांनी नव्हता परतला, त्याच्यामुळे वरून छान असा बटाटा घालून आता खिचडी परतून घेते. आपण म्हणतो पण चुलीवरचा स्वयंपाक हा पटपट होतो आणि चवीला देखील छान लागतो. अगदी गॅसचा फ्लेम कसा जास्त मोठा असतो आणि लो फ्लेम आपण ठेवत नाही का, तर गॅस जास्त जातो त्यामुळे. आणि चुलीवर कसं असतं, अगदी थोड्याशा का होईना जाळावर छान असा स्वयंपाक होतो. आता ही खिचडी जरी दुपारी खायची असती होती तरी देखील ती करून घेतली, कारण की नंतर कशावर करायची हा प्रश्न पडतो. आणि गावाकडे जा जास्तीत जास्त करून लवकर गॅस आणला जात नाही, मग तो म्हणजे ते घरच्यांच्या टायमिंगवर असतं की कधी आणायचा कधी नाही. तर या इथे घरातली साफसफाई करत होते मी, म्हणजे भांडी वगैरे घासून झाली, देवाला जे लागणार होतं ते घासून घेतलं. आता झाडून घेऊन स्वच्छ अशा फरशा पुसून बाहेर धुणं धुवायला जायचं. ज्यावेळेस फरशा पुसते त्याच्या त्यावेळेस घर अगदी छान आणि प्रसन्न वाटतं. आणि ह्या रोजच मला पुसाव्या लागतात, गावाकडे असल्यामुळे भरपूर अशी धूळ माती घरात येते, त्याच्यामुळे मी फरशा रोज पुसते. तर अकरा वाजले होते, अजून धुणं धुवायचं आणि त्यानंतर ना मग बाकीच्या म्हणजे सारून वगैरे घ्यायचं होतं. तर अगदी आता थंडी दोन चार दिवस झालं तर गायबच झाली आहे, प्रचंड असं ऊन देखील पडतं. धुणं झाल्यानंतर ना मी ओट्यावर थोडंसं पाणी मारून घेतलं आणि जेवढं शेण होतं त्याच्यावरच मी आता सारून घेणार आहे. कुठलाही सण समारंभ किंवा हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असले की छान असं सारवलेलं, त्याच्यावर छान अशी रांगोळी हे अगदी छान वाटतं, वातावरण अगदी प्रसन्न होऊन जातं. तर जेवढं शेण होतं तेवढं तर सारून घेतलं, खाली बसून सारवायचं जमत नव्हतं तरी देखील सारवलं. आता याच्यावर छोटीशी रांगोळी काढून घेते, जी की सगळ्यां म्हणजे जास्ती फेमस आहे ती रांगोळी सात ते चार. आता पटकन रांगोळी काढून घेते आणि त्यानंतर ना घरात पूजेची तयारी करते. या इथे रांगोळी वगैरे काढून झाली की मी माझं आवरलं, कारण की आहे त्याच अवतारात पूजा मांडायची नाही असं मला तरी नाही आवडत, त्यामुळे मी माझं आवरून घेतलं आणि त्यानंतर न पूजा करायला घेतली. अगदी सकाळी सकाळी सुद्धा पूजा मांडणं होत नाही. सकाळी पूजा मांडायची म्हटल्यावर कसं होतं, सगळी कामे राहतात आणि मग अगदी व्यवस्थित जिथल्या तिथं सगळं असलं तर पूजा मांडायला छान वाटतं आणि संध्याकाळी पण नाही टाईम होत, त्याच्यामुळे मग दुपारची निवांत अशी मी पूजा मांडून घेते. अगदी बाराचा टाईम झाल्यानंतर तरी. तर या इथे मी सगळं सामान काढलं होतं, जे देवीला घालायचं म्हणजे सजवायचं सामान किंवा जे जे पूजेला लागणारं सामान आहे ते. आणि ही जी फुलं फळं पानं आहेत ती सगळी आपल्या शेतातलीच आहेत, त्याच्यामुळे मग म्हणजे दुसरीकडून आणायची काही गरज नाही. जर कोण गेलं तर आणतंच, नाही गेलं तर मग असंच रानातून इकडून तिकडून सामान गोळा करायचं आणि पूजा मांडायची. आणि जर समजा आपल्याला विड्याची पाने नाही भेटली तर आंब्याची पाने चालतात. तर या इथे मी आता पूजा मांडून घेते. म्हटलं होतं की फुलांचा हार करावा, पण ऐन टायमाला मला सुई सापडली नाही, त्याच्यामुळे फुलं मग तशीच देवाला वाहिली. तर छान अशी पूजा मांडून झाल्यानंतर ना कथासुद्धा वाचली. जेव्हा पहिल्यांदा आम्ही लहानपणी पूजा मांडायचो त्यावेळेस एवढी काही पद्धत नव्हती, म्हणजे मी भरपूर लहानपणीपासून उपवास धरायचे आणि जेव्हा मम्मी पूजा मांडायची त्यावेळेस फक्त एखाद एक कलश नारळ पूजला जायचा आणि मग त्याचीच पूजा केली जायची. ती पूजासुद्धा दिसायला अगदी सुरेख अशी वाटायची. आणि जो मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असायचा त्यावेळेस हमखास आम्ही शाळेला सुट्टी करायचो. तर पूजा वगैरे मांडून होईपर्यंत साई आला आणि साई आल्यानंतर न कपडे वगैरे चेंज करून तोंड हातपाय धुतो तोपर्यंत मी पाहत असते की अभ्यास काय दिलाय. तर तो अभ्यास बघितल्यानंतर न छान असं कौट खाल्ला आणि पुन्हा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर आता सगळा हा स्वयंपाक चुलीवरच करावा लागणार. म्हटलं होतं छान चपाती किंवा पुरी भाजी वगैरे करावं, पण ते जमलं नाही, कारण की चूल मला जास्त करून पेटवता येत नाही. मग सासूबाईंनी चूल पेटवून दिली, त्याच्यावर छान असा चहा देखील उकळला. एकीकडे दूध तापायला ठेवला आणि पावटा जो आहे तो शिजायला घातला, कारण की चुलीवर मग असं शिजवण्याचे पदार्थ करायचे म्हटलं पावटा वगैरे तर ते कुकरला लावता येत नाही, असं शिजायला घालायला लागतो. त्यानंतर ना दुसरीकडे पुन्हा चहा ठेवला, ज्या शेतात बायका होत्या त्यांच्यासाठी. संध्याकाळचा टाईम झाल्यानंतर ना दिवे वगैरे लावले आणि आरती करून घेतली. आमच्याकडे जास्त करून संध्याकाळची कथा वाचतात, पण मी दुपारीच वाचून घेतली, कारण की संध्याकाळी सगळंच आपल्याला करायचं म्हटल्यावर होत नाही. मग एकीकडे भाजी करायला घेतली आणि दुसरीकडे शिरा केला, कारण की पहिलाच गुरुवार आहे म्हटल्यावर काहीतरी गोड करावं म्हटलं तर या इथे मी शिरा करून घेतला.
आणि तिकडे शेगडीवर छान अशी भाजी आपली उकळत आहे. त्यानंतर ना भाकरी करून घेते आणि निवदसुद्धा मग मी भाकरीचेच केले, चार छोटे छोटे निवद करून घेतले आणि देवापुरताच भात केला मग, कारण की उशीर पण जास्त झालता आणि देवाच्या निवदावर भात हा लागतोच, तसेच उपवास सोडायला देखील भात लागतो. मग थोडासा भात करून घेतला. या इथे छान असा आपला शिरा देखील तयार झालेला आहे, तसेच भाजी देखील तयार झाली. आता पटकन भाकरी करून घेते. तर या इथे चार नैवेद्य काढले होते, एक गाईला, एक देवघरात, एक पूजेला आणि एक तुळशीला. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.